जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
भारतातील अनेक ठिकाणी हवामानात बदल असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. उत्तरेकडील विविध राज्यांमध्ये मुसळधार पाऊस आणि हिमवृष्टी होणार आहे. यामुळे डोंगराळ राज्यामध्ये जनजीवन विस्कळीत होऊ शकतं असं हवामान विभागाने म्हटलंय. मैदानी भागांमध्येही पर्जन्यवृष्टी होऊ शकेल असं म्हटलं जात आहे. हवामान विभागाचे शास्त्रज्ञ डॉक्टर सोमा सेन यांनी ए एन आय ला दिलेल्या माहितीनुसार एक तीव्र वेस्टर्न डिस्टर्बन्स उत्तर भारतातून जात आहे. यामुळे हवामानात बदल होणार आहे. उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार आणि पश्चिम बंगालच्या मध्य भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. अरुणाचल प्रदेशमध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. दक्षिण भारतातही पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवला जातो आहे. त्याचबरोबर उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगानं वारं वाहतील. वादळ आणि विजांचा कडकडाट होण्याचाही हवामान खात्यानं इशारा दिलाय. छत्तीसगडमध्ये गारपीट पडण्याची शक्यता आहे. हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये मुसळधार पाऊस पडेल. दरम्यान Maharashtra तील बहुतांश भागांमध्ये उष्ण वातावरण राहील. दोन मार्चपासून एक नवीन वेस्टर्न डिस्टर्बन्स उत्तर पश्चिम भारताला धडकणार आहे. त्यामुळे हवामानात बदल होईल. जम्मू आणि काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड या राज्यात दोन ते चार मार्च तर हिमाचल प्रदेश तीन मार्चला मुसळधार पाऊस पडेल. अरुणाचल प्रदेश, आसाम, नागालँडमध्ये पर्जन्यवृष्टी असेल. त्याशिवाय तमिळनाडू, केरळ आणि लक्षद्वीप येथे दोन मार्च रोजी पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.